परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन एकोणीस ऑगस्ट. अष्टसात्विक भाव. आपला देह सत्व, रज, तम या त्रिगुणात्मक प्रकृतीचा आहे. एखाद्या व्यक्तीमध्ये जेव्हा सत्वगुणाचा उत्कर्ष होतो तेव्हा त्याच्या प्रकृतीतील रज व तम हे गुण तुलनेने कमी झालेले असतात. सत्वगुणाच्या उत्कर्षामुळे व्यक्तीच्या ठिकाणी परमेश्वराविषयी श्रद्धा, प्रेम निर्माण होऊ लागते. तो सहजच तीर्थयात्रा, सत्संगती, पूजा, naam, dhyan आदी साधनांमध्ये रमू लागतो. तसेच सत्वगुणाचा आत्यंतिक उत्कर्ष होतो तेव्हा त्याच्या प्रकृतीमध्ये त्याच्या अंगोपांगावर सात्विक भावांचे प्रगटन व्हायला सुरुवात होते. हेच शास्त्रकारांनी सांगितलेले अष्टसात्विक भाव होत. एखाद्या पवित्र तीर्थक्षेत्री दर्शन घेताना आपले अंतःकरण गलबलून येते. आपल्याला समजत देखील नाही की असे काय होते आहे, परंतु ते अष्टसात्विक भावामुळेच होते. कधी सद्गुरूंना नमस्कार करताना साधकाच्या अंगाला कंप सुटतो, तोही एक अष्टसात्विक भावच आहे. चित्त चाकाटले आटू घेत, वाचा पांगुळली जेथेची तेथ, आपाद कंचुकित रोमांच आले. अर्धोन्मिलित डोळे वर्षताती आनंद जळे, आतुलिया सुखोर्मिचे निबळे बाहेरी कापे. अशा प्रकारे Dnyaneshwar maharaj या अष्टसात्विक भावांचे वर्णन करतात. चित्त विस्मयचकित होऊन त्याचा लय होणे, वाचा अवरुद्ध होणे, अंग प्रत्यंगांवर आपादमस्तक रोमांच उभे राहणे, नेत्र अर्धोन्मिलित होऊन त्यातून आनंदाश्रू ओघळणे, सर्वांगाला कंप सुटणे असे अष्टसात्विक भाव निर्माण झाल्याचे बाह्य परिणाम शरीरावर उमटतात. अष्टसात्विक भाव निर्माण होण्याने सत्वगुणाचे निरामय सुख नकळत मिळायला लागते. साधकाच्या वृत्ती मोकळ्या होऊन जातात. अशावेळी उत्कट ध्यान लागते. नामाने आनंद प्राप्त होतो. एक प्रकारच्या विलक्षण शांती, समाधानाची प्राप्ती साधकाला होऊ लागते. या दृष्टीने अष्टसात्विक भाव निश्चितच महत्त्वाचे आहेत.
अष्टसात्विक भाव जागृत झाल्याने साधक अधिक उत्कटतेने साधना करू लागतो. उदाहरणार्थ, परमेश्वराची पूजा करताना अष्टसात्विक भाव जागृत झाल्यास पूजा घेता ती प्रतिमा अंगा येतो अंतरात्मा असा प्रत्यय येऊ शकतो. म्हणजे पूजा करता करता पूजक स्वतःला विसरतो. परमात्म्याच्या चरणी नतमस्तक होऊन क्षण क्षण आत्मस्वरूपाची प्रचिती घेतो. अष्टसात्विक भावामुळे साधकाच्या साधनेला एक प्रकारची अनुकूल दिशा मिळते. एक वेळ आत्मानात्मविवेक करून देखील ज्या ठिकाणी पोहोचणे अवघड असते तिथे अष्टसात्विक भाव तुम्हाला सहजगत्या नेऊन ठेवतात. हा या अष्टसात्विक भावांचा उपकार आहे. मात्र अष्टसात्विक भाव साधकाला जिथे नेऊन ठेवतात तिथून पुढे त्याने नित्यानित्य विवेकाने राहणे आवश्यक असते. कारण जसा महापूर येतो व ओसरतोही तसे या अष्टसात्विक भावांचे असते. साधकाला कायम उपयोगी पडणारा विवेक तितकाच महत्त्वाचा आहे. atmadnyan प्राप्ती मात्र तिन्ही गुणांच्या पलीकडची आहे. त्या दृष्टीने सात्विक भावाची वेगळेपणाची जाणीव देखील atmadnyan दूर ठेवते. साधक जेव्हा रजतमासह सत्वगुणालाही ओलांडतो, गुणातीत होतो, तेव्हा आत्मज्ञानाचा अधिकारी होतो. त्या दृष्टीने अष्टसात्विक भाव साधकांसाठी एक प्रकारचे सात्विक संमोहन ठरू नये, तर त्यांच्या अंतर्परिणामातून साधकाचे चित्त शुद्ध व्हावे, त्याच्या वृत्ती मोकळ्या व्हाव्यात, म्हणजे त्याचा उपयोग नामध्यानादी साधनेत रंगून जाण्यामध्ये होतो. त्याची देहबुद्धी नाहीशी होऊन वृत्ती आत्माकार होण्यामध्ये होतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.